शहरातील प्रभाग क्रमांक 12 मध्ये 5 कोटी 85 लाख निधीच्या विविध विकास कामांचे उद्घाटन. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 12 मध्ये आमदार राजेश विटेकर यांच्या नेतृत्वाखाली माजी महापौर प्रताप भैया देशमुख यांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. माजी नगरसेवक नागेशदादा सोनपसारे यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 12 मधील विविध नगरात 585 लक्ष रुपयाच्या रस्ता कामाचे शुभारंभ करण्यात आला. यावेळी शंकर भागवत, सुरेश काळे, सलीम तांबोळी, संतोष मामा गुजर, श्रावण देशमुख, बादलभाई गफार, विकास राजापुरे, विजय काळे आदींसह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उद्घाटन सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला. या भागातील माजी नगरसेवक संतोष गुजर, नागेश सोनपसारे, आमचे अजमतभाई कदमसाहेब, गणपतीजी, आमच्या मुमताज, या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, आमचे लाड यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी विकास कामाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं. खरं तर हे उद्घाटन थोडं उशिरा झालं, कारण कामाला मंजुरी होऊन टेक्निकल काही गोष्टी करण्यामध्ये वेळ गेला. पण या कामासाठी या भागातील म्हाडा कॉलनी असेल, शांतिनिकेतन कॉलनी असेल, या भागात पूर्ण इकडल्या पंचशील नगर या सर्व भागाला जोडणारा जर कोणता रस्ता असेल तर हा रस्ता आहे गंगाखेड रोडपासून इकडं. तर ही मुख्य रस्ता वाहिनी जोडल्याशिवाय, मोठ चांगली झाल्याशिवाय बाकी ज्या छोटे छोटे रोड आहेत त्याला कुठेतरी लोकांना मोठा त्रास होत होता. म्हणून या ठिकाणी ह्या रोडचं आपण काम या ठिकाणी हाती घेतलं. या रोडसाठी बऱ्याच दिवसापासून काही आमचे कर्मचारी असतील, काही त्यांनी बऱ्याच लोकांनी याची मागणी, सातत्यानं मागणी होत होती. पण वेळ आणि निधीचा जर विचार केला तर कुठंतरी आम्ही कमी पडत होतो. आपण DPCच्या माध्यमातून, आदरणीय बनसोडे साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय आता जे आमदार झाले ते राजेश विटेकर यांच्या माध्यमातून आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी आपण या ठिकाणी निधी उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि ह्या भागामध्ये जो म्हणला जातो की एक दुर्लक्षित भाग आतापर्यंत राहिलेला आहे, त्या भागामध्ये जवळपास 5.25 कोटी, 5.5 कोटी कामाचं उद्घाटन, रोडचं उद्घाटन या ठिकाणी आपण या ठिकाणी करत आहोत. आणि भविष्यात देखील बऱ्याच कामं आपण या ठिकाणी करणार आहोत. आजच्या निमित्तानं <coughs> सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. आणखीन एक 5-6 दिवसानं एक 4-5 कोटीच्या आणखीन विकास कामाचं उद्घाटन या भागात होणार आहे. त्यानिमित्तानं देखील आम्ही इथं या ठिकाणी येणार आहोत. पण आज जे उद्घाटन झालं हे खऱ्या अर्थानं या भागातील नागरिकांची बऱ्याच दिवसाची मागणी पूर्ण करण्याचं काम मी आणि माझ्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण करण्याचं मला भाग्य लाभलं. म्हणून मी ह्या ठिकाणी सर्व नागरिकांची त्यांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद मानतो.
आपल्या वार्डामध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याच्यामध्ये विटेकर दादा, प्रतापभाई देशमुख यांच्या पुढाकाराने आपल्या वार्डामध्ये, गुलाबभाई गुत्तेदार यांच्या सगळ्याच्या पुढाकाराने आपल्या वार्डामध्ये 5 कोटी 85 लाख लोकांचा निधी उपलब्ध झालेला आहे. त्या 5 कोटी 85 लाख आपल्या वार्डातला आहे. आपल्या वार्डात 5 कोटी 85 लाख आहे, काकडेनगरमध्ये 1 कोटी. 5 कोटी 85 लाख वार्ड क्रमांक 12 मध्ये राजेशदादा विटेकर, प्रतापभाई देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांनी हे कामं पूर्ण आणलेली आहेत वार्डामध्ये. त्याच्यामध्ये आता बऱ्याच दिवसापासून चालला की उद्घाटन करायचं, उद्घाटन करायचं. तर भैयाला मी पंचशीलनगरच्या दोन रोडसाठी काल फोन लावला की भैया, तर रोडचं उद्घाटन करायचं आपल्याला. तर भैया म्हणजे त्यात पूर्णच रोडचे कामाचे उद्घाटन ठेवून म्हणले, आपल्याला सगळंच करायचं. कारण शांतिनिकेतन डॉक्टर घुले ते सय्यद साहेब दर्गा कॅनलपर्यंत 2.25 कोटीचा रोड आहे ते. कारण ह्या रोडची बऱ्याच दिवसापासून मागणी होती. कारण ह्या रोडवर नुसतं हे एकच रोड नाही, ह्या रोडवर कमी कमी 10 ते 15 कॉलनी आहेत तिकडे. बाबर कॉलनी, छोटी बाबर कॉलनी, मोठी बाबर कॉलनी, मुनीम कॉलनी, शिक्षक कॉलनी भैया. कारण पावसामध्ये लोकांना चालता येत नव्हतं. कारण आमचे बरेच आम्ही प्रयत्न केले. दोनदा ते नगरपालिका फंडात तुम्ही टाकला होता, पण निधी नसल्यामुळे ते काम आम्ही कॅन्सल केलं. पुन्हा रिपीट तुम्ही ते काम टाकलं, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो दोघांचे बी, राजेदादा विटेकरचे बी, तुमचे बी. त्याच्यानंतर पुन्हा दुसरा रोड शांतिनिकेतन कदम यांचे घर ते सावकार किराणा दुकान, हे रोडची बी बरीचशी समस्या होती, ते बी रोड घेतला 50 लाखाचा. त्याच्यानंतर शांतिनिकेतन हसमी यांचे घर ते श्याम दैठणकर, त्या बी लोकांना बाहेर निघता येत नव्हतं, तिथं बी 50 लाख रुपये टाकले आपण. पुन्हा म्हाडा कॉलनीमध्ये शेख खाजा किराणा दुकान ते मस्जिदपर्यंत नाली आपले बाबा छोट्या बाबर कॉलनीमध्ये नाली येते 30 लाख रुपयाची रोड नाली, ते बी घेतली, त्याच्याबद्दल बी आपले आभार मानतो. नंतर म्हाडा कॉलनीमध्ये कुलकर्णी यांचे घर ते वाघमारे यांच्या घरापर्यंत 50 लाखाचा रोड आहे ते म्हाडा कॉलनीचा, पण काही तांत्रिक अडचण असल्यामुळे त्याचं उद्घाटन आपण 2 दिवसामध्ये ठेवून जाऊ. कारण माझं त्या गुत्तेदारासोबत बोलणं जातं आणि बोर्डीकर साहेबासोबत बोलणं जातं, ते म्हणले तुम्ही तुमचं उद्घाटन करून घ्या, मला काही अडचण नाही. त्याच्यामुळे मी ते आज उद्घाटन ठेवलं होतं, पण भैयाचं म्हणणं की त्याने निधी टाकला, त्यांच्या हाताने उद्घाटन करा. त्याच्यामुळे हे जे उद्घाटन आपलं होतं म्हाडा कॉलनीतलं, ते 2 दिवसाच्या नंतर आपण ते उद्घाटन ठेवू. त्याचे कुर्सीनगर कॉर्नर ते पंचशीलनगर इथे भालराव यांच्या घरापासून तर बाळासाहेब मोरे यांच्या घरापासून आता आता आम्ही ते उद्घाटन करून आलो दोन्ही रोडचे. याच्यामुळे मी आता वार्डामध्ये आपल्या पूर्ण काम 5 कोटी 85 लाख रुपयाचे काम आहे भैया. याच्यामध्ये आता फक्त मला आपल्याला एकच विनंती करायची की आमच्या वार्डामध्ये सगळ्यात मोठी समस्या दोन नगराची आहे, बाबर कॉलनी, छोटी बाबर कॉलनी, की जिथं पावसामध्ये डिलिव्हरीचा पेशंट बाहेर नेता येत नाही, अटॅक आलेल्या पेशंटला बाहेर नेता येत नाही. कारण आम्ही भरपूर प्रयत्न केले, पण ते दोन रोड राहिलेले, ते रोड आणि एक मुनीम कॉलनीचा एक रोड. मुनीम कॉलनी तीच परेशानी, पूर्ण काही जमीन आहे तिथं, काही जमीन असल्यामुळे तिथं बाहेरच निघता येत नाही पाऊस पडला की. त्याच्यामुळे आपल्याला विनंती करते की आता जी नवीन जे डीपीडीसी येईल, त्या डीपीडीसीमधून आम्हाला असे 2-2.5 कोटी रुपये दिले तर आमचा पूर्ण वार्ड धुतला जाईल.
त्याच्यामुळे मी तुम्हाला दोघांना विनंती करतो, राजेशदादा विटेकरला बी, तुम्हाला बी, की अजून आमच्या वार्डामध्ये या डीपीडीसीमधून 3 ते 4 कोटी रुपये देण्यात यावे. बस एवढीच आमची आपली सगळ्या वार्डामध्ये वार्डातील लोकांतर्फे आपण मागणी करतो. तर शिंदे साहेबांचा एक रोड आहे पाठीमागं, त्यानं आता तुम्हाला मान्य एक 5-10 लाखाचा रोड आहे, गट्टूचा बी केलं तर होऊन जाते. ती एक रोडची एक मागणी करतो. आणि आपण छोट्याशा टायमामध्ये थोडा एवढा मोठा आपला टाइम दिला, वेळ दिला व आज कार्यक्रमाला आपण हजर राहिल्याबद्दल आपल्या सगळ्याचे मी आभार मानतो आणि यानंतर भैयाला बोलण्यासाठी विनंती करतो.